नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता मग आता आपण पाहणार आहोत महिलांशी संबंधित काही महत्त्वाचे दिवस. तेरा फेब्रुवारी राष्ट्रीय महिला दिवस, आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन, बावीस April International Girls in I C T Day दोन हजार पंचवीस, अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिन, पंधरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन, पाच मे आंतरराष्ट्रीय दाई दिवस, मिडवाइफ्स डे, बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, चौदा मे शांतता आणि निशस्त्रीकरणासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिन, पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. आता आपण पाहणार आहोत कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यानाचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समावेश झालेला आहे. कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यान छत्तीसगड येथे आहे. यामध्ये कोटमसर, कैलास आणि दंडकसह पंधराहून अधिक चुनखडीच्या गुहा आहेत. अद्वितीय जैवविविधतेसाठी युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समाविष्ट करण्यात आले आहे. छत्तीसगडमधील एखाद्या स्थळाचा या प्रतिष्ठित यादीत समावेश होण्याची ही पहिलीच वेळ आहे. कांगेर नदीवरून या उद्यानाचे नावे पडले आहे. आता आपण पाहणार आहोत काही नुकतेच झालेले महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये. एक्कावन्नवा खजुराहो नृत्य महोत्सव मध्य प्रदेश येथे वीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान झालेले आहे. अली आय लिगांग उत्सव आसाम येथे झाले आहे, मिसिंग आदिवासी यांचं. आदी महोत्सव नवी दिल्ली येथे सोळा फेब्रुवारी येथे झाले आहे. झुमूर महोत्सव आसाम येथे चोवीस फेब्रुवारी येथे झाले आहे. Sci-fi Science Film Festival of India Goa येथे तीस फेब्रुवारी येथे झाले आहे. नागोबा जटार उत्सव तेलंगणा येथे झाले आहे. संभार महोत्सव राजस्थान येथे झाले आहे चोवीस जानेवारी दरम्यान. आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव काठमांडू नेपाळ हे पहिला होता. फ्लेमिंगो महोत्सव दोन हजार पंचवीस पुलिकट सरोवर आणि नेलापट्टू पक्षी अभयारण्य आंध्र प्रदेश येथे झाले आहे. पंगसो पास आंतरराष्ट्रीय महोत्सव दोन हजार पंचवीस अरुणाचल प्रदेश येथे बावीस ते नाही वीस ते बावीस जानेवारी दरम्यान झाले आहे. हॉर्नबिल फेस्टिवल नागालँड येथे सणांचा सण एक ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान साजरा झाले.
कनुमा पाडुंगा हे उत्सव तेलंगणा, आंध्र प्रदेश चौदा जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान साजरे झाले. बोई मेला भारतातील सर्वात जुना पुस्तक मेळा मेळावा कोलकाता येथे झाले अठ्ठावीस जानेवारी ते दोन दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. काग्येत नृत्य महोत्सव सिक्कीम येथे झाले. विरासत साडी महोत्सव भारतीय वस्त्र उद्योग मंत्रालय हे साजरा करतात पंधरा ते अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान. आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव हरियाणा येथे झाले एकोणतीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. आता आपण पाहणार आहोत वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीस. भारताचे स्थान दोन हजार चोवीसमध्ये पंधरावे होते, दोन हजार तेवीसपेक्षा एक स्थान वर. एफ डी आय आवक दोन हजार चोवीसमध्ये सुमारे सत्तावीस पॉईंट सहा अब्ज डॉलर होते. जागतिक ट्रेड जागतिक एफ डी आय घटले असतानाही भारताने स्थान सुधारले. ग्रीनफील्ड प्रकल्प जगात चौथे स्थान. एक हजार ऐंशी नवीन प्रकल्प. आंतरराष्ट्रीय प्रकल्प वित्त आघाडीच्या पाच देशांमध्ये समावेश. एफ डी आय आउटफ्लो दोन हजार तेवीसमधील तेवीसव्या स्थानावरून दोन हजार चोवीसमध्ये अठरावे स्थान. देशातील पहिला महाराष्ट्र रेडिओ महोत्सव मुंबई येथे होत आहे. स्थळ आहे मुंबई, महाराष्ट्र. कालावधी वीस ते सव्वीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान झालेला आहे. आयोजक युनिस युनिसेफ आणि कम्युनिटी रेडिओ असोसिएशन. मुख्य उद्देश बालविवाहासारख्या सामाजिक समस्येबद्दल रेडिओद्वारे जनजागृती करणे. इतर फायदे: समुदाय रेडिओ स्टेशनला अनुभव आणि कल्पनाची देवाणघेवाण करण्यासाठी व्यासपीठ मिळाले. रेडिओच्या माध्यमातून सामाजिक बदल घडवण्यासाठी आणि नवीन कल्पनांना प्रोत्साहन मिळाले. रेडिओ व्यावसायिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांना नेटवर्किंगची संधी मिळाली. हे होते विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.